नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. आज जरा रंजक आणि गंमत वाटावी असा व्हिडिओ तुम्हाला मी, अशी माहिती तुम्हाला मी देणार आहे आणि तसाच स्वरूपाचा हा व्हिडिओ आहे. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंना नऊ जागा काय मिळाल्या आणि त्याची जोरदार चर्चा होऊ लागली. मला एक प्रसंग आठवतोय, कोणा एका मोठ्या व्यक्तीच्या आयुष्यातला आहे. तो प्रसंग असा आहे की ते घरी बसलेले असताना, त्यांना चांगले मार्क मिळालेले असताना त्यांच्याच गावामध्ये एका नाटकाची जाहिरात भिंतीवर लिहिणं चालू होतं. नाटकाचं नाव होतं विक्रम शशिकला. चांगलं होतं नाटक विक्रम शशिकला नावाचं, आणि त्या भिंतीवर रंगवण्याचे प्रकार चालू होते. या मोठ्या व्यक्तींनी ती नाटकाची जाहिरात बघितली विक्रम शशिकला, आणि हे घरी आले आणि ते म्हणाले की आई आई मी तर चौथीत पास झालोय, माझं नाव कुठेच घेतलं गेलं नाही. आई म्हणाले, अरे बाळा का पण असं विचारतोयस तू? अगं तो कोण विक्रम, त्यानं फक्त शच शिकलाय, फक्त श लिहायला शिकलाय, तर त्याचं नाव सगळीकडे लिहिलं जातं. मी तर चौथी पास झालोय, मला तर विक्रम शशिकला पण लिहिता येतं, आणि एवढं कसं काय त्याचं नाव लिहिलं जातं? आई हसते आणि आपल्या लेकराचं कौतुक करते. आता अर्थात हे वाक्य सुद्धा पुस्तकात लिहिलं जातं कारण ते मोठ्या माणसाचं असतं. विक्रम फक्त श शिकलेला असतो आणि त्याचं नाव का बोर्डावर लिहिलं जावं? मीडिया आपली अशीच करते बघा, असंच करते. कोणाचं काय कौतुक करेल सांगता येत नाही. उद्धव ठाकरेंनी नऊ जागा जिंकल्या म्हणजे भाजपला धोबी पछाड दिला. हा चालू झालं. उद्धव ठाकरेच खरे लोकांच्या मनात आहेत, त्यांच्याच विषयी लोकांच्या मनात सहानुभूती आहे वगैरे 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 असली वाक्य ठोकली जाऊ लागली. मग आम्हालाही वाटलं की बाबा उद्धव ठाकरेंना नऊ जागा मिळाल्या, शिंदेना कमी मिळाल्यात, म्हणजे शिंदे काहीच नाहीये, शिंदे वाटतं ना हो. जेव्हा एखादी गोष्ट वारंवार वारंवार अनेकांच्या तोंडून आपण ऐकू लागतो तेव्हा वाटतं की अरे काहीच नाही यांची ताकद, तर खरंच नाही काही, उद्धव ठाकरेच मोठी ताकद आहे. आणि मग जरासा आकड्यांचा खेळ करत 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 बघत गेलो तेव्हा लक्षात आलं की जरा तपासायला पाहिजे. जरा आपण आकडे नीट बघूया. पहिली स्लाइड बघा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मिळा मिळालेल्या जागा आणि शिवसेनेला मिळालेल्या जागा हे तुमच्या पहिल्या स्लाइडमध्ये लक्षात आलेलं आहे. एकूण शिवसेना शिंदेची सतरा जागी लढली होती. एकूण किती? सतरा. त्यापैकी शिवसेनेनं जिंकल्यात सात. शिवबाठा, दुसरी स्लाइड बघा, शिवबाठा एकवीस ठिकाणी लढली होती, जिंकल्यात नऊ.
म्हणजे यांनी कमी लढल्या कमी जिंकल्या, यांनी जास्त लढल्या जास्त जिंकल्या. आता लढण्याचं प्रमाण कळलं. तिसरी स्लाइड दाखवतो. जागा, विजय आणि पर्सेंटेज दोन्ही गोष्टी तुम्हाला या स्लाइडमध्ये दिसतील. बघा, शिवसेनेने सतरा जागा लढल्या, सात जिंकल्या, त्यांच्या विजयाचं ॲव्हरेज आहे सत्तेचाळीस टक्के. शिवबाठाने एकवीस जागा लढल्या, नऊ जिंकल्या, त्यांच्या विजयाचं ॲव्हरेज येतं त्रेचाळीस टक्के. चार टक्के विजयाचं ॲव्हरेज एकनाथ शिंदे यांचं जास्त आहे. म्हणजे ॲव्हरेज विजयात एकनाथ शिंदे पुढे आहेत. तुम्ही म्हणाल कुलकर्णी असले आकड्यांचे खेळ जरा बंद करा, प्रत्यक्षात काही फरक असलेला दाखवा. चला दाखवतो. शिवसेनेला मिळालेली मतांची संख्या आपण बघूया. पुढची स्लाइड. शिवसेनेला मिळालेल्या, शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदेची सेना, मिळालेल्या मतांची संख्या संख्या आहे, संख्या मतांची संख्या येते बासष्ट पॉईंट सहासष्ट लाख. म्हणजे एकनाथ शिंदे यांना राज्यामध्ये मिळालेली मतं आहेत बासष्ट पॉईंट सहासष्ट लाख एकूण. तर शिवबाठाला राज्यामध्ये जास्त जागा लढवून मिळालेली मतं आहेत साठ पॉईंट एकोणचाळीस लाख. मी मुद्दाम जास्त जागा लढवून शब्द वापरतोय. आता हाच आकडा पुढच्या स्लाइडमध्ये बघूया, तुमच्या लक्षात येईल. शिवसेनेने जागा लढल्या सतरा, मतं मिळवली बासष्ट पॉईंट सहासष्ट लाख. जागा लढल्या सतरा, मतं मिळवली बासष्ट पॉईंट सहासष्ट लाख. शिवबाठाने जागा लढवल्यात एकवीस, म्हणजे चार जागा जास्त, आणि मत आहेत दोन लाख कमी, साठ पॉईंट एकोणचाळीस लाख. दोन लाखापेक्षा जास्त फरक आहे दोघांच्या मध्ये. कोण भारी आहे? साधा साधं गणित आहे ना, कोण भारी आहे ते आपल्याला कळून जातं. बरं, सरासरी मताधिक्य याचा विचार करायला पाहिजे. पुढची स्लाइड बघा. शिवसेनेचे उमेदवार जे निवडून आलेत ते सरासरी मताधिक्य त्यांचा जर विचार केला तर ते आहे एक लाख सहा हजार नऊशे पंधरा. तर शिवबाठाचं सरासरी मताधिक्य आहे शहाऐंशी हजार नऊशे चौवेचाळीस. कौन बडा कौन बडा कळलं पाहिजे ना, समजलं तरी पाहिजे कौन बडा. उगाचच मीडिया, खास करून ते लोकसत्ता, एबीपी माझा, ते झी चोवीस तास, काय न्यूज एटीन लोकमत, या सगळ्यांना एक हौस आहे की शिंदे कसे खाली गेले, उबाठा कसे वर आले, भाजपला कसा फटका बसला, हे सांगण्याची एक विलक्षण हौस आहे आणि ती हौस, ती खाज हे पूर्ण करून घेतात. आकडे मात्र काही वेगळंच सांगतायत.
सर्वार्थाने एकनाथ शिंदे बॉस सिद्ध होताना दिसतात उद्धव ठाकरेंच्या पेक्षा, आणि तरीही आम्हाला हौस आहे. उद्धव ठाकरेंचं काय झालंय सांगू. उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना जिथे मुस्लिम उमेदवार नाहीत तिथे मुसलमानांची मतं मिळाली आणि जिथे मुस्लिम उमेदवार आहेत तिथे मिळालेली नाहीत. चंद्रकांत खैरेंना मुस्लिमांची मतं मिळतील असं वाटलं होतं, मिळाली नाही, ती सगळी इम्तियाज जलील यांच्या वाट्याला गेली. आणि जिथे मुस्लिम उमेदवार नाहीच आहे तिथे मुस्लिमांना भाजपला निवडून येऊ द्यायचं नव्हतं म्हणून उद्धव ठाकरेंच्या पारड्यात मतं टाकली आणि ते काहीच मिळायचं ते मिळालं. उद्धव ठाकरेंना मिळालेली मतं ही मुस्लिमांची मतं आहेत हे लक्षात ठेवा. उद्या विधानसभेला, म्हणजे मुस्लिमांची मतं आहेत मी का सांगतोय ते कळलं पाहिजे, उद्या विधानसभेला असंच उद्धव ठाकरेंना मुस्लिम मतदान करतील असं नाही, ती काँग्रेसला करतील, ती काँग्रेसला करतील मुस्लिम मतदान. आणि ज्या वेळेला मुस्लिम काँग्रेसला मतदान करतील हे काँग्रेसला आयडेंटिफाय झालेलं आहे, म्हणूनच नाना पटोलेंनी दीडशे जागा मागितलेल्या आहेत. एकट्या काँग्रेसनं दीडशे जागा घेतल्या तर उद्धव ठाकरेंच्या आणि शरद पवारांच्या हाती का खुळखुळा येणार आहे का, हाच माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण उरतात जागा एकशे तेहतीस, एकशे तेहतीस पैकी हे किती वाटून घेणार आहेत आणि आपल्या जवळच्या माणसांना किती देणार आहेत हा सगळ्यात मोठा प्रश्न पडतो. त्यामुळं उद्धव ठाकरे ग्रेट आहेत, उद्धव ठाकरे ग्रेट आहेत हे सांगणाऱ्या मीडियाला माझी छोटी विनंती आहे की उद्धव ठाकरे कसे ग्रेट आहेत ते जरा समजून सांगा. आणि सांगण्यापूर्वी एक काळजी घ्या की त्या वर्षा गायकवाडांना पडलेल्या मतांच्या मध्ये उद्धव ठाकरेंच्या वॉर्डात किती मतं पडलीत याची आकडेवारी जरा जाहीर करून टाका, म्हणजे उद्धव ठाकरेंची सहानुभूती किती ते तुमच्या लक्षात येऊन जाईल. नमस्कार.